नवी सांगवीमध्ये सध्या अटल महाआरोग्य शिबीर चालू आहे.
इस महान कार्य के सम्मान में उन्हें दुनिया भर में 20 से अधिक शहरों की चाबियां मिली हैं और कई अन्य पुरस्कारों से सम्मानित किया गया है.
भाई जगताप यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ हे आयोजित केलं गेलेलं आहे आणि आपण या ठिकाणी बऱ्याच नागरिकांशी बोललो.
उन्हें Asia Pacific Grand Laureate Lifetime Achievement Award से नवाजा गया है.
आता काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलूयात. काका, कुठून आलात तुम्ही आणि आरोग्य शिबिरात येऊन कसं वाटलं?
ये इस पुरस्कार को प्राप्त करने वाले चौथे व्यक्ति हैं.
मी काळेवाडी रहाटणीमधून आलो मी.
उनके अलावा ये पुरस्कार स्वर्गीय नेल्सन मंडेला व हिलेरी क्लिंटन को भी दिया गया है.
तर हे सर्वसाधारण माणसं हे ट्रीटमेंट करू शकणार नाहीत, तरी आर्थिक परिस्थितीला हे लक्ष्मण भाऊ जगतापच्याकडून हातभार लागतोय.
2001 में प्रेम रावत जी ने भोजन, पानी और शांति की मूलभूत मानवीय आवश्यकताओं को पूरा करने के लिए the Prem Rawat foundation संस्था की स्थापना की.
मोठी ही आनंदाची बाब आहे, गोष्ट आहे. आता हे दुसरं वर्ष आहे जवळजवळ हे. तर मोठमोठे स्टेटमेंट अशक्य करणं आहे गोरगरिबांच्या, तर इकडे हे लाभ घेऊ शकतात लोक हे.
प्रेम रावत फाउंडेशन एक अनोखा प्रयास है जो रांची, नेपाल और घाना में बच्चों व बीमार लोगों को
आणि
कसं वाटलं इथं आल्यानंतर, कसं वाटलं?
पौष्टिक भोजन उपलब्ध कराता है.
एकदम प्रसन्न वाटलं आणि चांगलं वाटलं, एकदम मस्त वाटलं.
PDRF कई संस्थानों, विश्वविद्यालयों, जेलों व सैन्य और अर्धसैन्य व्यक्तियों के लिए शांति कार्यक्रम भी आयोजित करता है.
आणि कागदपत्र वगैरे सगळं अपडेट केलेलं जातं आहे, सगळं नाव, नंबर, रजिस्ट्रेशन, औषध उपचार सगळं दिलं जातं इथं.
इस शांति कार्यक्रम में कई सत्र हैं जो कि दुनिया भर में आयोजित हुए प्रेम रावत जी के कार्यक्रमों के अंशों पर आधारित है.
आणि लोकांचं मन समाधानकारक होतं आहे सगळं स्टेटमेंट वगैरे येते. आणि इथून पुढेही बाहेर हे जरी संपलं तरी आपल्याला त्याचा उपभोग घेता येईल.
ये सत्र प्रत्येक प्रतिभागी को व्यक्तिगत शांति, प्रशंसा, गरिमा, आत्म जागरूकता, स्पष्टता, आशा और
आवास योजनेच्या माध्यमातून किंवा आभा कार्डच्या माध्यमातून किंवा हे स्कीम चालूच राहणार असंच.
काय सांगायचं आयोजकांना, काय मेसेज असेल तुमचा या माध्यमातून?
संतोष के बारे में और जानने में मदद करते हैं. ये सत्र सभी आयु वर्ग के लोगों द्वारा पसंद किए जाते हैं, क्योंकि इसके द्वारा वे अपने जीवन को आनंदमय बनाने के लिए आवश्यक अपने अंदर स्थित आत्मबल के बारे में सीखते हैं.
आयोजकांसाठी त्यांनी म्हणजे भाऊसारख्या परिवार किंवा पक्षाचे परिवार मित्र किंवा ते लोक हे जरी दुनिया पलीकडे सोडून जरी गेले तरी त्यांचा परिवार आपल्यासाठी त्यांच्या माध्यमातून खूप झटतोय. हा मोठा संदेश द्यावा लागेल पब्लिकसाठी.
परिस्थितियां अच्छी या बुरी हो सकती हैं और वक्त के साथ बदलती रहती है, लेकिन वो क्या है जो हमेशा इस जिंदगी में हमें संतुष्ट रख सकता है?
आपल्या नातेवाईक किंवा पैसेवाले हे आपल्यासाठी झटू शकत नाहीत, पण हा एवढा मोठा मॉब किंवा गरिबांसाठी हे झटतात, हे मोठं अवयदान आहे दिले गेले पब्लिकसाठी, लोकांसाठी.
इसी बात को आज हम अपने प्रोग्राम में समझने का प्रयास करेंगे. मैं हूं नमिता सचदेव और आपका स्वागत करती हूं अपनी जिंदगी से भरे इस खास शो में.
एकंदरीत आपण पाहू शकतो की हे मोठ्या प्रमाणावर कार्य करण्याची गरज आहे आणि अशी कार्य गोरगरिबांसाठी महत्वाची ठरतात, अशा प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी नागरिक देताना आपल्याला पाहायला मिळतात.